नमस्कार, मी शामराव mokashi. हा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. शेअर करा, प्रथम पूर्ण ऐका, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही आणि तुम्हाला कुठंतरी कायद्याची माहिती पडेल. आता जुनी वाहनं घेताना प्रत्येकानं विचार करा की वाहनाचं रजिस्ट्रेशन कधी झालेलं आहे, त्यानंतर वाहनाचे काय गुन्हे आहेत का. वाहनावरती भरपूर गुन्हे बी आहेत, केसेस बी आहेत, काही वाहनं ब्लॉक बी आहेत, त्याच्यामुळे तो मोठा दंड येत असतो. शिवाय 15 वर्ष मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्ष पूर्ण झाले की वाहनाची रिटेस्ट करावी लागते आणि पुन्हा फक्त खाली 5 वर्ष मिळतात. जुनं वाहन घेणाऱ्यांनी मोठी काळजी घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही काळजी जर घेतली नाही तर हे वाहन विक्रेते तुम्हाला वाहन तुम्हाला विकून पैसे खाऊन रिकामे होणार. पण पुढची समस्या जी आहे ती स्क्रॅपिंग ॲक्टची आहे. स्क्रॅपिंग ॲक्टची अंमलबजावणी चालू झालेली आहे आणि ह्या कचऱ्याच्या भावात किलोवरती भंगारमध्ये गाड्या मिळणार आहेत. शिवाय ज्या मोटरसायकलना वगैरे 15 वर्ष झालेले आहेत त्यांच्या ऑनलाईननं RC cancel आहेत, हे मात्र कुणी विसरू नका. गाडी रस्त्यावरती चालते, त्याला काही नंबर प्लेट वगैरे काय नाही, रिटेस्ट केली तरच 5 वर्ष मिळू शकतात, हे मात्र लक्षात ठेवा. पण RC ह्या ऑनलाईननं समाप्त म्हणून लिहिलेलं असतं, ऑनलाईनलाच दिसतं ते RC cancel. तर हाही प्रत्येकानं विचार करा. जुनी गाडी घेताना 100 वेळ विचार करा. आपला मेहनतीचा कष्टाचा पैसा फसवून आपण जर ते वाहन खरेदी केलं तर स्क्रॅपिंग ॲक्टमधल्या गाड्या कचऱ्याच्या भावानं, भंगाराच्या भावानं किलोवरनं जाणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. व्यापारी काय हो, आपलं वाहन खपायसाठी तो वाटल ते करतो. आता पर्यटक परवान्याच्या गाड्या ह्या फक्त 8 वर्ष चालतात. आज अनेक गाड्यावाल्यांनी त्या विकायला चालू केलेलं आहे. ज्यांच्या 5-6 वर्ष झाले ती 2च वर्ष चालणार गाडी पर्यटक परवान्यात. पुन्हा परवाना उतरा वगैरे, त्याला प्रायव्हेट करा, पुन्हा 8 वर्ष त्याला घ्या. ह्या गोष्टी कायदे आणि हे कायदे नवीन नाहीत. पर्यटक परवाना आजपासून दिला जात नाही. पर्यटक परवान्याचे नियम आहेत आणि ते पूर्वीपासूनच आहे. फक्त हे ह्यांनी झाकून झाकून चाललेलं होतं ना, आता काही झाकून राहणार नाही. प्रत्येक जनतेनं हा व्हिडिओ शेअर करा, त्याच्याखाली कमेंट बी करत जावा, पण शेअर करत जावा, पूर्ण ऐकत जावा. तर ह्या मोटर कायद्यानुसार तुम्हाला माहिती कळेल, पुढची चाहूल लागेल की जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही, हे मात्र कुणीही विसरू नका. तर जुनं वाहन खरेदी करताना विचार करा. जुनं वाहन घ्या, पण किती दिवस चालणार आहे ते आपण वाहन घेतल्यानंतर, ह्याचाही विचार करा. शिवाय वाहन घेतल्यानंतर ताबडतोब तुमच्या नावावरती करून घ्या. अनेक लपडी अशी आहेत की तो हे बाकीचे गाड्या विकणारे आहेत, कुणाच्या बी गाड्या कुणाला बी विकतात आणि त्यांच्या कधी जुन्या सह्या घेतलेल्या असतात.
आणि तेच हातात देतात आणि नावावर झालं. पण OTP लागतो. आधार OTPद्वारे रजिस्ट्रेशन होतं, हे मात्र कुणीही विसरू नका. आधार लिंक मोबाईल ज्या ज्या नावावरती गाडी आहे त्याचा OTP आल्यानंतर शिवाय वाहन घेणाऱ्यानं त्या साहेबाच्या समोर उभा राहावं लागतं RTOमध्ये. हे काय आता गुरु लोकांची सगळी ह्यांची दोस्ती आहे ना, कुणाच्याही नावावर कुणाच्याही गाड्या झालेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येकानं वाहन खरेदी करताना, जुनं वाहन खरेदी करताना विचार करा, मग वाहन खरेदी करा. RTOला जाऊन ते तात्काळ खरेदी केल्यानंतर तुमचा व्यवहार झाला की ताबडतोब RTOला ती गाडी घेऊन जावा आणि तुमच्या नावावरती करा. नाहीतर आणखीन नवीन लफडी गोंधळ हा वाढलेला असतो आणि ह्याच्यात सर्वसामान्य लोकांची फसवणूक होते. गाडी विकणारा विकून जातो, पैसे खाणारा खाऊन जातो आणि सर्वसामान्य लोकांना त्रास निर्माण होतो. आणि पर्यटक परवान्याच्या गाड्या घेण्यापेक्षा रिक्षा टॅक्सीवाले, रिक्षा टॅक्सीची परमिट चालू आहे तर RTOला जाऊन परमिट काढा. पर्यटक परवान्याच्या गाड्या घेण्यापेक्षा मराठी लोकांनी ज्यांना टॅक्सी चालवायची आहे त्यांनी काळं पिवळं टॅक्सीचं परमिट काढा. 4 सीटचं मिळतं, 6 सीटचं मिळतं, कुल कॅबचं मिळतं. शासन त्या गाड्यांना भाडं ठरवून देतं आणि मीटरनं व्यवसाय करा. हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून लोकांना कळेल. धन्यवाद.